नमस्कार मित्रांनो, आजची घटना मुंबईची आहे. ही घटना 2016 सालची आहे. मुंबईजवळच वसई नावाचे एक ठिकाण आहे. याच परिसरातील एका इमारतीत राहणाऱ्या दीपक शहा यांची 19 वर्षाची मुलगी किंजल 18 जुलै 2016च्या सकाळी कॉलेजला जाण्यासाठी घरातून निघाली, पण ती वेळेवर घरी परतली नाही. त्यामुळे घरचे लोक काळजीत पडले. तरुण मुलीचा प्रश्न असल्यामुळे वेळ जसा जसा जात होता तशी तशी घरच्यांची अवस्था वाढत होती. कारण असेही होते की तिचा मोबाईल बंद पडला होता. किंजल रात्री 10 वाजेपर्यंत घरी परतली नाही तेव्हा तिच्या घरचे लोक चिंतेत पडले. त्यांनी नातेवाईक, ओळखीचे लोक आणि तिच्या मैत्रिणीकडे चौकशी केली, पण कुठूनही काही पत्ता लागला नाही. त्यामुळे सर्वांना चिंता वाटू लागली आणि त्यांना काहीतरी अघटित घडल्याचा संशय येऊ लागला. तिची आई तर रडून रडून बेहाल झाली होती. सर्व प्रयत्नानंतरही किंजलचा काही पत्ता न लागल्याने तिचे वडील दीपक शहा रात्री सुमारे 10:30 वाजता काही लोकांना सोबत घेऊन विरार अर्नाळा पोलीस ठाण्यात पोहोचले आणि मुलीच्या बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. तक्रार दाखल होताच ठाणे प्रभारी के.डी. कोल्हे यांनी प्रकरणाचा तपास SI Dattaprasad Shendge यांच्याकडे सोपवला. तसंच त्यांच्या मदतीसाठी head constable RD. Veldhar, Mandar Dalvi, Mukesh Naik आणि रवींद्र सांगणे यांची एक टीम तयार केली. तपासाची जबाबदारी मिळताच दत्तप्रसाद शेंडगे यांनी सर्वात आधी आपल्या खबऱ्यांना सक्रिय केले. त्यानंतर किंजलचा फोटो जिल्ह्याच्या सर्व पोलीस ठाण्यामध्ये पाठवला आणि हा संदेशही दिला की जर कुठूनही कोणतीही माहिती मिळाल्यास तात्काळ कळवावे. दत्तप्रसाद शेंडगे ते तपास करतच होते की तेव्हाच ऑटो संचालक ओमप्रकाश उर्फ ओमभाई पोलीस ठाण्यात आले आणि त्यांनी एक महत्त्वाची माहिती दिली. त्यांनी सांगितले की रोजच्या प्रमाणे ते आपल्या मुलाला शाळेत सोडून परत येत होते तेव्हा बोळीनाका येथील लोकप्रभात लेबर सोसायटी जवळच्या शौचालयाच्या भिंतीला टेकून एका मुलीला बसलेले पाहिले. जेव्हा ते जवळ गेले तेव्हा कळाले की ती मुलगी मरण पावली होती. मुलीने जीन्स आणि शर्ट घातलेला होता. ऑटो चालकाने जे वर्णन सांगितले ते किंजलशी बरेच मिळते जुळते होते. हे ऐकताच शेंडगे यांनी तात्काळ ठाणे प्रभारी के.डी. कोल्हे आणि कंट्रोल रूमला माहिती दिली आणि सोबतच किंजलच्या कुटुंबालाही घटनास्थळी बोलावले. जेव्हा ते लोक घटनास्थळी पोहोचले आणि मृतदेह पाहिला तेव्हा किंजलच्या कुटुंबियाचे रडून रडून हाल झाले. मृतदेह किंजलचाच होता हे स्पष्ट झाले. यानंतर पोलिसांनी कुटुंबियांना कसेबसे शांत केले आणि मग घटनास्थळ व मृतदेहाची खोलवर तपासणी केली. सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आला. घटनास्थळावरून कोणताही ठोस पुरावा मिळाला नव्हता, ज्यामुळे किंजलची तिथेच हत्या झाली हे सिद्ध होऊ शकले असते. त्यामुळे पोलिसांनी शवविच्छेदन अहवालाची वाट पाहिली. जेव्हा अहवाल आला तेव्हा त्यात धक्कादायक खुलासा झाला की किंजलचा मृत्यू पाण्यात बुडाल्याने झाला होता. पण सर्वात आश्चर्यकारक गोष्ट होती की मृत्यूनंतर तिच्यासोबत शारीरिक संबंध ठेवण्यात आले होते. त्यामुळे पोलिसांना संशय आला की कोणीतरी तिला आधी पाण्यात बुडवून मारले आणि नंतर तिच्या मृतदेहासोबत दुष्कर्म केले.
अशा प्रकारची गुन्हेगारी पद्धत पाहून पोलिसांना वाटले की हे प्रकरण एकतर्फी प्रेमाशी संबंधित असू शकते. दत्तप्रसाद शेंडगे यांनी इन्स्पेक्टर केडी कोल्हे यांच्या निर्देशनानुसार तपास पुढे नेला. जेव्हा त्यांनी किंजलच्या कुटुंबियाशी बोलणे केले तेव्हा कळले की किंजलची मैत्री देव नावाच्या एका मुलाशी होती. पण जेव्हा देवने या मैत्रीचा गैरसमज करून घेतला आणि काही जास्त अपेक्षा ठेवू लागला तेव्हा किंजलने त्याच्यापासून दूर राहणे सुरू केले होते. यानंतरही देव तिचा पाठलाग करत होता आणि तिला सतत त्रास देत राहिला. किंजलने घरीही याची तक्रार केली होती. त्यानंतर तिच्या कुटुंबियांनी देवला दम दिला होता. कुटुंबियाकडून देवबद्दल माहिती मिळाल्यानंतर पोलीस त्याची अटकेची तयारी करतच होते की तेव्हाच तो नालासोपारा पोलीस स्टेशनच्या ठाणे प्रभारी प्रकाश विराज राजदरेच्या ताब्यात आला. वास्तविक देवचे वडील स्वतःच त्याला घेऊन पोलीस ठाण्यात आले होते. त्यांनी प्रकाश विराजदार यांना संपूर्ण घटनेबद्दल सांगितले आणि आपल्या मुलाला त्यांच्या स्वाधीन केले. तिथून औपचारिक चौकशीनंतर देवला विरार पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. तपास अधिकारी दत्तप्रसाद शेंडगे यांनी जेव्हा देवची चौकशी केली तेव्हा त्याने आपला गुन्हा कबूल केला आणि संपूर्ण घटनेची जी कहाणी सांगितली ती अशी होती. 24 वर्षाचा देवन उर्फ देवेंद्र भोसले यांचा मुलगा होता. त्यांचे वडील पालघरच्या वसई विरार परिसरात स्टेट एजंटचे काम करत होते. देव त्यांचा एकुलता एक मुलगा होता आणि तो लहानपणापासून लाडात वाढला गेला होता. याच कारणामुळे त्याने 10वी नंतर शिक्षण सोडून दिले आणि वडिलांच्या कामात मदत करू लागला. काही काळानंतर त्याला मुंबईतील प्रसिद्ध हॉटेल ताज इंटरनॅशनलमध्ये वेटरची नोकरी मिळाली. तिथे त्याचा पगार चांगला होता आणि टिपमधूनही चांगली कमाई होत होती. देव ज्या सोसायटीत राहत होता त्या सोसायटीच्या समोरच्या सोसायटीत किंजल आपल्या कुटुंबासोबत राहत होती. तिचे वडील दीपक शहा यांचे पुस्तकांचे दुकान होते. किंजलच्या कुटुंबात आई आणि एक मोठी बहीण देखील होती, जी मुंबई उपनगर मुलुंड येथील SDT कॉलेजमध्ये शिकत होती. किंजल जितकी सुंदर होती तितकीच चुलबुली आणि आधुनिक विचाराची होती. ती कोणाशीही न डगमगता बोलत असे. एक दिवस देवची नजर पहिल्यांदा किंजलवर पडली तेव्हा तो तिला बघतच राहिला. पहिल्याच नजरेत तो तिच्या प्रेमात पडला. देवने तिच्याबद्दल माहिती गोळा केली आणि हळूहळू तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न केला. लवकरच तो यात यशस्वीही झाला. दोघांमध्ये बोलणे सुरू झाले आणि मग भेटीगाठी. काही वेळातच त्यांच्यातील जवळीक वाढू लागली. ते सोबत फिरायलाही लागले आणि त्यांची मैत्री अधिक घट्ट झाली. पण हा सिलसिला जास्त दिवस चालला नाही आणि लवकरच दोघांमध्ये खटके उडू लागले. खरं तर देव किंजलवर खरे प्रेम करू लागला होता आणि तिच्यासोबत लग्नाची स्वप्ने पाहू लागला. पण किंजलची विचारसरणी वेगळी होती. ती देवला फक्त एक चांगला मित्र मानत होती. तिला देवच्या भावनांच्या खोलीचा अंदाजच नव्हता. किंजलचे इतर मित्रांशी हसून बोलून भेटणे देवला आवडत नसे. तो जळून जायचा आणि अनेकदा तिला त्या मित्रांना भेटण्यापासून मनाही करायचा. इतकेच नव्हे तर ओरडूही लागला.
हीच गोष्ट त्यांच्या नात्यात फट निर्माण होण्याचे कारण बनली. किंजलला देवचा संशय आणि ढवळाढवळ करणारा स्वभाव अजिबात आवडत नव्हता. तिने अनेकदा देवला समजवण्याचा प्रयत्न केला. तिच्या सोसायटीमध्ये लोक तसेच मोकळेपणाने एकमेकांना भेटतात, यात काहीही चुकीचे नाही. पण देव मानायला तयार नव्हता. त्याने समजवल्यानंतरही आपल्या वर्तनात कोणताही बदल केला नाही. शेवटी जेव्हा परिस्थिती आणखी बिघडू लागली तेव्हा किंजलने देवपासून हळूहळू अंतर ठेवायला सुरुवात केली. ती त्याला भेटणे टाळू लागली. देव तरीही मागे हटला नाही. तो फक्त भेटण्याचा प्रयत्न करत नव्हता, तर किंजलवर सतत भेटण्यासाठी दबावही टाकत राहिला. किंजल सुरुवातीला शांत राहिली, पण जेव्हा त्याचा अतिरेक होऊ लागला तिने या सर्व गोष्टी आपल्या घरच्यांना सांगितल्या. वडील दीपक शहा यांनी देवच्या घरी जाऊन त्याच्या आई-वडिलांकडे तक्रार केली आणि स्वतःही देवला शब्दात फटकारले आणि स्पष्टपणे सांगितले की त्याने आतापासून किंजलपासून दूर राहावे. पण देववर या गोष्टीचा कोणताही परिणाम झाला नाही. ना त्याला ओरडण्याची भीती होती, ना समजावण्याचा काही अर्थ. त्याने किंजलला घेऊन असा हट्ट धरला होता की त्याच्या नादात त्याने आपली नोकरी सोडली. आता तो किंजलची एक झलक पाहण्यासाठी दिवसभर तिच्या रस्त्यावर बसून राहायचा. दिनकर भोसले आपल्या मुलाच्या कृत्यामुळे हैराण होऊन कुटुंबाला घेऊन तिथून नालासोपारामधील मोरेश्वर परिसरातील एका विरान सोसायटीत स्थलांतरित झाले. त्यांना आशा होती की किंजलपासून दूर राहिल्याने देवची स्थिती सुधारेल, पण तसं झालं नाही. तो अजूनही किंजलला विसरू शकत नव्हता आणि संधी मिळताच तिच्या सोसायटीमध्ये पोहोचायचा. ज्यावेळी किंजलने त्याच्याशी पूर्णपणे संबंध तोडले होते, 11 जुलै 2016 रोजी किंजल कांदिवली मुंबईत राहणाऱ्या आपल्या एका मैत्रिणीच्या पार्टीत गेली. देव तिथेही तिचा पाठलाग करत पोहोचला. पार्टीत जेव्हा त्याने किंजलला एका मुलाशी हसून बोलताना पाहिले तेव्हा त्याने संयम गमावला आणि त्याचवेळी तिच्याशी भांडू लागला. किंजलला हे वर्तन खूपच वाईट वाटले. तिने सर्वांसमोर देवला खडसावले आणि स्पष्ट केले की तिला त्याचा चेहराही पाहायचा नाही. या अपमानाने देव आतून तुटला. पार्टीत सर्वांसमोर झालेल्या या अपमानाने त्याच्या मनात सुडाची आग पेटवली. त्याने मनातल्या मनात ठरवलं की आता तो किंजलला धडा शिकवेन. पार्टीच्या सुमारे एक आठवड्यानंतर त्याने किंजलशी पुन्हा संपर्क साधला आणि तिला भावनिकदृष्ट्या कमजोर करून एका भेटीसाठी तयार केले. त्याने खोटी माफी मागितली आणि सांगितले की तू आता कायमचं शहर सोडून जाईल, फक्त एकदा शेवटचे भेटायचे आहे. किंजलने कदाचित हा विचार करून होकार दिला. सर्व काही संपून जाईल, पण तिला अंदाज नव्हता की देवचे इरादे आता खूपच धोकादायक झाले होते. सुरुवातीला किंजलने देवसोबत जाण्याला स्पष्ट नकार दिला होता, पण देवच्या वारंवार विनवण्या केल्यामुळे ती नरमली. तिला वाटले की जर एकदा भेटली तर कदाचित तो कायमचा तिच्या आयुष्यातून निघून जाईल. याच विचारात आपल्या अज्ञात मृत्यूकडे वाटचाल करत किंजलने देवसोबत जाण्याचा निर्णय घेतला. सायंकाळी सुमारे पहाटेचे 4 वाजता देव ऑटोने सलावल येथील तुंगारेश्वर मंदिरात घेऊन गेला.
तिथून ते दोघे वसईला पोहोचले, जिथे त्यांनी दिवसभर इकडे तिकडे वेळ घालवला. संध्याकाळी सुमारे 4 वाजता देवला ऑटोने सलवला येथील तुंगारेश्वर मंदिरात घेऊन गेला. मंदिरात दर्शनानंतर तो किंजलला तलावाकडे घेऊन गेला. त्याचा खरा इरादा होता त्याला तिला पाण्यात बुडवून मारायचे होते, जेणेकरून हत्येचा कोणताही स्पष्ट पुरावा मागे राहणार नाही. तो तिला तलावाच्या काठावर घेऊन प्रेमाने बोलत राहिला आणि संधी साधत अचानक तिला धक्का दिला. किंजल थेट पाण्यात पडली. तिला बुडताना पाहून जवळ असलेले काही पर्यटक ओरडू लागले आणि धावले. तेव्हा देवनेही तलावात उडी मारली, पण वाचवण्यासाठी नाही, तर तिला पूर्णपणे संपवण्यासाठी. त्याने पाण्यातच तिला दाबून बुडवून टाकले. किंजलच्या पोटात आधीच खूप पाणी गेले होते आणि ती बेशुद्ध झाली होती. ती बेशुद्ध अवस्थेत देव तिला पाण्यातून बाहेर घेऊन आला आणि गर्दीला दाखवण्यासाठी हे नाटक केले की तो तिला रुग्णालयात घेऊन जात आहे. एका ऑटोमध्ये बसवून तो तिथून निघून गेला. वास्तविक किंजलचा त्याचवेळी मृत्यू झाला होता. पण देवने ना तिथे उपस्थित लोकांना काही सांगितले ना ऑटो चालकाला कोणताही संशय येऊ दिला. थोड्या वेळाने जेव्हा बालिशनाका जवळ असलेल्या लोकप्रभात सोसायटीजवळ पोहोचले तेव्हा देवनी ऑटो थांबवली आणि किंजलचा मृतदेह खाली उतरवला. जणू ती अजूनही जिवंत आहे. त्यावेळी रात्रीचे सुमारे 10 वाजले होते. लोकप्रभात सोसायटीमधील बहुतेक लोक आपापल्या घरात झोपले होते आणि बाहेर शांतता पसरली होती. जोरदार पाऊस पडत होता, ज्यामुळे रस्ते निर्मनुष्य दिसत होते. याच पावसात भिजत देवने किंजलचा मृतदेह उचलून सोसायटीच्या आत घेऊन गेला. तो अशा जागाच्या शोधात होता जो जिथे काहीतरी काळ लपू शकेल. किंजलला मारल्यानंतरही देवचा राग शांत झाला नव्हता. त्याला वाटत होतं की केवळ तिचा जीव घेतल्याने त्याच्या अपमानाचा आणि रागाचा बदला पूर्ण झाला नाही. याच रागात आणि द्वेषात त्याने माणुसकीच्या सर्व मर्यादा ओलांडल्या आणि मृत किंजलसोबत घृणास्पद कृत्य केलं. त्यानंतर त्याने मृतदेह ठिकाणावर लावण्याचा विचार केला. रात्री सुमारे 3 वाजता त्याने किंजलला व्यवस्थित कपडे घातले, जेणेकरून बाहेरून काही विचित्र दिसू नये. देवेंद्रने किंजलचा मृतदेह सोसायटीच्या आवारात असलेल्या कामगारांच्या शौचालयाच्या भिंतीजवळ टेकवून बसवला, जेणेकरून कोणी पाहून असं समजल की ती कदाचित बेशुद्ध आहे किंवा आराम करत आहे. त्याने तिचे पाकिट आणि रुमाल जवळच्या सुटामध्ये टाकून दिले आणि काहीही झालेच नाही अशा आविर्भानपणे तो निघून गेला. या संपूर्ण घटनेतून हे स्पष्ट होते की जेव्हा प्रेम हट्ट आणि ध्यासात बदलते तेव्हा माणूस काय काय करतो. घरी पोहोचल्यानंतर देवचा राग काहीसा शांत झाल्यावर त्याला आपल्या कृत्याचा पश्चाताप होऊ लागला. त्याने जे जे केले त्याची गंभीरता आता त्याला हळूहळू समजू लागली. तो आतून भीती आणि अपराधाची जाणीवने भरून गेला. अखेरीस त्याने आपल्या वडिलांना सर्व काही सांगितले. मुलाच्या तोंडून सर्व सत्य ऐकून दिनकर भोसले याचे हृदय धाडधाड त्यांना समजले की आता काही लपवता येणार नाही. देवने जे केले तो खूप मोठा गुन्हा आहे आणि पोलिसांना उशिरा का होईना सत्य कळणारच आहे. त्यामुळे पोलीस त्यांच्या दारापर्यंत पोहोचण्यापूर्वीच त्यांनी मुलाला घेऊन पोलीस ठाण्यात जाण्याचा निर्णय घेतला. ते देवला घेऊन नालासोपारा पोलीस ठाण्यात पोहोचले आणि सर्व काही प्रामाणिकपणे सांगून तेथून देवला पुढील कारवाईसाठी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. चौकशीत देवने आपला संपूर्ण गुन्हा कबूल केल्यानंतर त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला गेला. यानंतर देवला वसई येथील न्यायालयात महानगर दंड अधिकारी श्रीमती घोरे यांच्यासमोर हजर करण्यात आले, जिथून त्याला न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आले. किंजलने जेव्हा अंतर ठेवायला सुरुवात केली तेव्हा देवला समजायला हवे होते की तिला पुढे काहीही नको आहे. प्रेम कधीही जबरदस्तीने होत नाही. राग, द्वेष आणि अपमान यासारख्या भावनांना सांभाळणे महत्त्वाचे आहे. जर मनात चुकीचे विचार येऊ लागले तर एखाद्या मोठ्या व्यक्तीची मदत किंवा समुपदेशन घ्यायला पाहिजे. देवच्या कृत्यामुळे त्रासलेल्या किंजलने कुटुंबाला सांगितले, हे एक शहाणपणाचे पाऊल होते, पण जेव्हा कोणी तुम्हाला वारंवार त्रास देत असेल तेव्हा गप्प राहू नये. त्यांनी मुलाला लपवण्याचा प्रयत्न केला नाही, उलट स्वतः पोलिसांच्या स्वाधीन केले. न्यायासाठी हाच योग्य मार्ग आहे. प्रेमात आदर, विश्वास आणि संमती सर्वात महत्त्वाची असते. जर कोणी तुमच्या भावनांना प्रतिसाद देत नसेल तर जबरदस्ती करण्याऐवजी पुढे जाणे चांगले असते. आणि जर कधी कोणी तुम्हाला त्रास देत असेल, धमकावत असेल किंवा तुमचा पाठलाग करत असेल तर गप्प बसू नका. तुमच्या कुटुंबियांना, मित्रांना किंवा पोलिसांना नक्की सांगा. तुमच्या शांततेमुळे कोणाची हिंमत वाढू शकते. अशा घटना आपल्याला हे विचार करण्यास भाग पाडतात की नात्यांना समजूतदारपणे कसे हाताळावे आणि योग्य वेळी योग्य पाऊल उचलणे किती महत्त्वाचे आहे, जेणेकरून एक आयुष्य असंच निष्कारण संपू नये. आमचं उद्दिष्ट हे आहे की लोकांनी या घटनांमधून शिकावं आणि चुकीच्या मार्गावर जाण्यापासून थांबावं. ही घटना एक महत्त्वाची चेतावणी आहे, जी आपल्याला सांगते की आयुष्यात योग्य निर्णय घेणे किती आवश्यक आहे. आपण सर्वांनी मिळून एक चांगला समाज निर्माण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जिथे प्रेम आणि प्रामाणिकपणाला महत्त्व असेल. तर मित्रांनो, आजच्या या घटनेबद्दल तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी क्राईम स्टोरी चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत आपली व आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. धन्यवाद.